नमस्कार मंडळी, तर बघा आता उन्हाळा चालू आहे आणि जनावरच आहे का ना एवढं खायच्या पंचायतीत की गवत हिरवं पुन्हा वैरण. आता ज्वारीचं कडबं निघलेलं आहे, तर आम्ही पण घास पण ती लावलेला आहे. आता हे कुठे करण्यासाठी घास आणि वैरण दोन्ही मिक्स करून कुठे करायचं, म्हणजे मग जनावरं पण खात्यात. तिकडे भुईमुगाचा पाला ठेवलेला आहे, पुन्हा बुसकटाची पोती बांधून ठेवली आहेत. जसं आपल्याला कसं चांगलं चांगलं खावं वाटतं तसं मुक्या जनावरला त्यांना सांगा येतं का म्हणा येतं, पण आपण आपल्या मनानं त्यांची चांगली सोय करावं लागते. आणि घास पेरायचा, थोडं थोडं पाणी असतंय पण थोडं थोडं पाणी सोडून त्याला घास, मेथी घास शेळ्यांसाठी, शिवरी घास शेळ्यांसाठी आणि हे ऊस घासासारखं हे जनावरं खायला. तर आता स्कूटी करायची आणि दोन्ही मिक्स करायचं. तर इकडं आमच्या रेड्या दोन आणि पलीकडं गाय म्हैस लय मोठी जनावर आहेत, त्यामुळे लय मोठं करावं लागतं. एवढा मार नको. तिथं कडबा आहे आणि त्या कडब्याच्या दोन पेंढ्या टाकायच्या आणि ह्याचा एक कवळा टाकायचा, म्हणजे मग दोन्ही पण खात्यात. आणि बघा किती वारं सुटायले. एवढा उन्हाळा आमच्या इकडे डोंगर भाग असल्यामुळे आहे का ना, एवढा उन्हाळा सगळा जड जाते ना आम्हाला, लय लय जड जाते उन्हाळा. तरी आमच्या मंगुली आहेत हा. अगं भिवू नको, <laughs> मलाच भियायला लागली ती. तर ती आम्ही आहे ना आता ह्या पहिल्या पण रेड्याच आणलेल्या होत्या, ते ना आता मोठी झाली, दोन येतं झाले तिची. कारण कसं असते, आपल्याकडं पैसे कमी जास्त असले नसले तर आपल्याकडं लाख लाख रुपये म्हणा, 70-80 हजार, 50,000 एवढी जनावरं काय घ्यायची ताकद नसली ना, तर अशा एक छोट्याशा रेड्या आणायच्या आणि त्यांना चांगलं सांभाळून त्याच मोठ्या होत्या. तर आमची एक दुसरी म्हैस आहे ना, तर तिला पण तसंच केलेलं आहे. आम्ही काय म्हैस वगैरे विकत घेतली नव्हती, अशीच बारक्या रेड्या आणल्या होत्या आणि त्यांना चांगलं सांभाळून त्यांना मग आता दोन येतं झाली त्यांची. तर तुम्ही पण नक्कीच असं करा. आणि आता ह्या दोन आणल्यात आम्ही, नवीनच आणल्यात दोन, लय लांबून आणल्यात, त्या पुण्याकडून आणल्यात, पुण्याच्या लांब पलीकडून. तर ही तशी जात वेगळीच आहे, ही कसली तरी जात म्हणतात बघायला. तरी अशी शिंग त्यांची अशी आकडेसारखी शिंग असतात ना, तर ही दुधाला छान म्हणतात, म्हणून ही दुधाला चांगली असतात रेड्या, म्हणून हे आणल्यात आम्ही. आणि दुसरी आमची म्हैस आहे ती लय लांब लांब शिंग येतं तिची. चिव. तर आमचा जेवढा ह्या ज्वारीचा कडबा निघाला होता ना, तर तेवढा आम्ही कडबा सगळा जपून ठेवला आहे. कारण अख्खा उन्हाळाभर पावसाळ्यात नाही लागत ते खायला, पण उन्हाळ्यात लागते खायला. तर एवढा कडबा आहे आणि ती गंज घालून ठेवली, ती गंज, ते कडब्याची गंज म्हणतात. आणि जनावर आमच्याकडे लय मोठी, त्यामुळं तिथं पण बघा आता गाय म्हैस, तिकडं पलीकडे म्हैस बांधलेली, ती लांब लांब शिंगाची म्हैस आहे, दुधाला छान आहे. आणि गाय ही उगा आम्ही सांभाळायची म्हणून सांभाळतो, नुसतं दूध खाण्यासाठी. ही जास्त दूध देत नाही. हिची आई आम्हाला एक जणांना फुकटच दिलेली होती असं सांभाळा म्हणून. ती छोटीच होती, बारकीच होती रेडी एवढी. तर तिची ही गाय आहे आणि पांढरा बैल पण तिचाच आहे, आणि ती बारका बैल पण, बारका बैल हीच आहे. आणि हिच्या आईचा ही मोठा बैल पलीकडचा, तर एकदम वासरं मात्र लय छान देते, म्हणून सांभाळले आम्ही. आणि आता पण ही आमची पार्वती झाली. आता त्या पार्वतीला आहे का नाही एक दीड महिना झाला म्हणायचं त्या पार्वतीला. पार्वती ये ग इकडं. हो का, ही आमची छोटीशी पार्वती बघा, नाही का, इकडे ये ग, नको. तर अशी जनावर आहेत आमची, जनावरला खाण्याची अशी सोय आहे. इकडे शेळी पालन आहे छोटंसं शेळ्या थोड्याशा, आणि गाय तिथं बांधली. तर चला आता स्कूटी करू, लाईट आली असतं. लाईट आली मगाच, पण ती वैरणीच्या पेंड्या ती करायच्या होत्या म्हणून राहिलं होतं. चला तर म्हणजे आता स्कूटी चालू करू आणि घेऊ कुटी करून, मग नंतर जनावरला पाणी दाखवून मग एक एक पाटी ओतली की मग त्यांचं बिनगोर होतं 1-2 तास. तरी आता अशी आपली स्कूटी ही चालू करायची, कारण पलीकडे पडतंय तिथं. तर मग आता चला बाय. घ्या पण तुम्ही पण जनावराची सगळीजण काळजी घ्या उन्हाळ्याचा. आपण एक घास कमी खा, पण जनावराला चांगलं सांभाळा, पाण्याला खाण्यापिण्याला. ती आहेत तर आपण आपण आहेत, दूध पीत खायला लागत नाही का, म्हणून म्हणते आपल्यापेक्षा त्यांची काळजी घ्या.